Hello friends, Neelu's Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मशरूमची एक अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे इन्स्टंट क्रिस्पी बटन मशरूम. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी घेतलेत बटन मशरूम, जे मी असे हाफ करून घेतलेत त्याचे. त्याला लागणारं साहित्य मीठ, हळद, मिरची पावडर व इथे मी घेतलंय रवा व गव्हाचं पीठ. आता सर्वप्रथम एका भांड्यात मी हे मशरूम्स घालणार आहे. त्यावर आपण साधारण एक चमचा मीठ घालूया, थोडीशी हळद व एक चमचा मिरची पावडर. हे सगळं आता आपण हातानेच छान एकजीव करणार आहोत, जेणेकरून हा हळद तिखट जे आहे ते आपल्या मशरूम्सना अगदी छान लागेल. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. त्यावर आता तवा तापल्यावर ही जी बटन मशरूम्स आपण मॅरिनेट केले होते ते आता या रव्यात छान मिक्स करायचं आहे, त्याला छान कोट करायचं आहे. व आता एक एक मशरूम असं आपण त्याच्यावर प्लेस करूया. अशा प्रकारे आपण सगळे मशरूम्स ह्याच्यावर तव्यावर छान प्लेस केलेले आहेत. आपण आता त्यावर थोडं तेल घालणार आहोत व ते आता छान शिजू देणार आहोत. थोड्या वेळाने आपण या मशरूमच्या साईड फ्लिप करूया.
आपण पाहू शकता आपले ही मशरूम्स आता छान क्रिस्पी झालेली आहेत. आपण आता ते एका प्लेटवर काढून घेणार आहोत. आपल्याकडे कधी भाजी वगैरे आणलेली नसते तेव्हा जर आपल्याकडे मशरूम्स असले की हे अगदी पटकन होण्यासारखी रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. हे कुठल्याही भाताबरोबर अगदी यम्मी लागतं.
असे आपले हे क्रिस्पी बटन मशरूम्स आता रेडी झालेले आहेत. तुम्ही हे नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. या रेसिपीकरता अजिबात ॲडिशनल मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त हळद, तिखट, मीठ इतकंच वापरून हे इतके यम्मी मशरूम रेडी झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.